आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी कशी बनवायची. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाववाटी मुगाची डाळ घेतली आहे. तिला आपण एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्याय घेऊयात. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता तिला आपण डाळ बुडेल एवढं पाणी टाकून डाळ छान अर्धा तास भिजत ठेवूया. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक जोडी मेथीची भाजी मी निवडून घेतलेली आहे. भाजी छान बुडेल एवढे पाणी घालून आपल्याला ठेवायची आहे. याने काय होईल की आपली भाजीमध्ये जे माती वगैरे असते ती व्यवस्थित पाण्याच्या खाली तरंगते, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित धुतली जाते. इथे मी एक पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक तीन ते चार मिरच्या, त्या आपण व्यवस्थित अशा हाताने तोडून घेऊयात, म्हणजे आपल्याला ठेचा ठेचण्यासाठी बरं पडेल. आता ही मिरची आणि लसूण आपल्याला छान अशी ठेचून घ्यायची आहे. खरबरीत ठेचली तरी चालेल, अगदीच एकदम बारीक ठेचली नाही तरी चालेल. हे बघा, तर आपले हे लसूण आणि मिरची छान अशी खरबरीत ठेचलेली आहे. आता आपण फोडणी घालायची आहे, तर मी फोडणी घालण्यासाठी दोन चमचे तेल घेते. तेल छान असं तापल्यानंतर आपल्याला लसूण आणि मिरची जी ठेचलेली होती ते आपल्याला घालायची आहे. आता लसूण आणि मिरची आपल्याला छान असं हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक मोठा कांदा चिरलेला घालते. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही आहे, फक्त कांदा असा मऊ होईल इतका वेळच परतून घ्या. आता यामध्ये आपण भिजत ठेवलेली मूग डाळ घालायची आहे. मूग डाळसुद्धा एक दोन मिनटं परतून घ्यायची आपल्याला, छान अशी मिक्स झाली पाहिजे कांद्याबरोबर. आणि आता आपल्याला धुतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची आहे.
छान अशी मेथीची भाजी कांदा आणि डाळीबरोबर मिक्स करून घ्यायची, जोपर्यंत मेथीची भाजी एकदम कमी आपल्याला दिसत नाही तोपर्यंत. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची आहे. सो मध्ये मध्ये एक ते दोन वेळा आपण झाकण काढून भाजी एकदा परतून घ्यायची. भाजी अगदी सुकलेली आहे, शिजलेली नाही आहे, त्यामुळे मी याच्यात थोडंसं पाणी घालते. परत एकदा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. एकदा आपण अशी डाळ काढून चेक करूयात. हे बघा, आपली भाजी डाळ छान अशी शिजली आहे. आपण आधी मीठ घातलं नव्हतं, कारण भाजीची क्वांटिटी खूप जास्त असल्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही, म्हणून सर्वात शेवटी आपण मीठ घातलं तरी चालेल. हे बघा, छान अशी आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.